नमस्कार, Jaya's किचनमध्ये आपले मनापासून स्वागत.
सर्वात आधी मी फ्लावर मिठाच्या पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने फ्लावर चिरून घेतले. थोडीफार देठ पण घेतले फ्लावरची, फक्त फुलं घेतलेली नाही, देठ घेतलेत. आणि हिरवी पानं बाजूला जी असतात फ्लावरच्या ती सुद्धा घेतले, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घेतली तरी चालेल. कढईमध्ये एक पळी तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडली. आता त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरे घालून घेऊया. जिरे छान फुलले की लगेचच आपण त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेऊया. आता कांदा सगळे आपण छान परतून घेऊया. कांदा थोडासा तांबूस होईपर्यंत परतून घेऊया. आता कांदा छान भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लगेच एक बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलाय. टोमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचा म्हणजे तो लवकर शिजतो. टोमॅटो आणि कांदा चांगला भाजून घेऊया. टोमॅटो आणि कांदा आता आपण छान भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण लगेच फ्लावर टाकून घेऊयात. फ्लावर आपल्याला तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर फ्लावर आपण चांगला भाजून घेऊयात तेलामध्ये. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची. आता 1 ते 2 मिनिट आपण फ्लावर छान परतून घेऊया. आता ह्या भाजीमध्ये मी जास्तीचे कोणतेही मसाले वापरले नाहीत, कारण भाज्यांना मूळची स्वतःची जी चव असते ती जास्त मसाले वापरल्यामुळे ती निघून जाते, भाजीची स्वतःची चव राहत नाही. त्याच्यामुळे मी कमी मसाले वापरून ही भाजी बनवली आणि झटपट होणारी भाजी, पटकन होणारी असल्यामुळे तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. आता फ्लावर चांगला 1-2 मिनिट परतून घेतलाय. त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट कलरसाठी टाकते आणि 1 चमचा घरगुती मसाला टाकते. तुमच्याकडे कोणता मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं आपण छान परतून घेऊया.
आता हा सर्व मसाला फ्लावरला लागण्यासाठी चांगला परतून घेऊयात. आता बघा छान परतून घेतले. आता त्याच्यामध्ये टाकूयात आपण चवीनुसार मीठ. आता त्याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालणार आहे, एक पाव ग्लास पाणी घालायचं, कारण भाजीला जास्त पाणी नाही वापरायचं. थोड्याशा पाण्यामध्ये भाजी चवीला छान लागते. झाकण ठेवून आता 5 ते 7 मिनिट आपण ही भाजी शिजवून घेऊयात.
अशा प्रकारे टिफिनसाठी झटपट होणारी फ्लावरची चविष्ट भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.